शिवसेनेचे शिवशक्ती भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष प्रवीण ब्रामणी यांनी पाचोरा नगरपालिकेसाठी प्रभाग क्रमांक सात मधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे यावेळी आमदार किशोर पाटील शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुनीता पाटील युवा नेते सुमित पाटील यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते प्रभाग क्रमांक सात मधून भव्य शक्ती प्रदर्शन करत प्रवीण ब्रामणी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे या रॅलीमध्ये महिलांची उपस्थिती ही लक्षणीय होती यावेळी प्रभागातील अनेक समस्या मार्गी लागल्या आहेत मात्र अतिक्रमित घरे नावावर करण्याचा आमदारांनी प्रस्ताव पाठवलेला आहे हा प्रश्न लवकरच मार्गी लागणार असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची उंची वाढवण्याचा प्रश्न देखील मार्गी लागला आहे प्रभागातील रस्ते गटारी व्यायामशाळा पूर्ण तर काही मंजूर झाल्याचे जा देखील प्रवीण ब्राम्हणे यांनी सांगितले आहे पाहूया ते नेमकं काय म्हणाले खरं म्हणजे आमचा प्रभाग हा कायम दुर्लक्षित राहिलेला प्रभाग आहे अनेक ज्यांचे नावं मोठे होते असे अनेक लोक त्या प्रभागातून निवडून गेले जे आता भाजपमध्ये सगळेजण एकवटलेले आहेत मात्र आमच्या प्रभागाची जी काही दुर्दशा होती ती कायम होती मात्र गेल्या चार पाच वर्षापासून आम्ही ज्या वेळेला आप्पासाहेबांच्या नेतृत्वात या ठिकाणी काम करायला सुरुवात करा केली प्रभागाचं एक चित्र या ठिकाणी बदलण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत आम्ही त्या ठिकाणची जी अतिक्रमित घरं आहेत सुमारे तीनशे घरं ही अतिक्रमित घरं माझ्या प्रभागातली आणि संपूर्ण शहरातली जवळपास साडेतीन हजार घरं नावावर करण्याचा जो काही एक मोठा विषय आप्पासाहेबांनी हाती घेतला आणि तो आता अंतिम टप्प्यात आलेला आहे त्याचा प्रस्ताव हा जमावबंदी आयुक्त पुणे यांच्याकडे गेलेला आहे काही रिलॅक्सेशनसाठी पालिका निवडणूक संपल्यानंतर महिन्याभराच्या आत त्या नागरिकांना आम्ही नावावर घरं करून देणार आहोत तसेच पाचोरा शहरातला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा सर्वांच्या अस्मितेचा एक विषय होता आप्पासाहेबांच्या नेतृत्वात त्या पुतळ्याची उंची आपण बारा फूट करत जवळपास पंचवीस फुटाचं ते पूर्ण स्ट्रक्चर आपण या ठिकाणी उभं करून तो सुशोभित करत आहोत आमच्या कॉलनी भागामध्ये विविध रस्ते असतील गटारी असतील त्याच्या समस्या आम्ही सोडवलेल्या आहेत व्यायामशाळा त्या ठिकाणी आप्पासाहेबांच्या निधीतून मंजूर केलेली आहेत आता आमच्याकडे ज्या वेळेला पूर आला होता महापूर आला होता त्यावेळेस सगळं जनता वसाहत नगर भीमनगर हनुमान नगर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या घरात पाणी शिरलं होतं त्यावेळेस आप्पासाहेबांनी स्वतः त्या पुरात शिरून नागरिकांची मदत केली आपण धान्याचे किट त्यांना वाटले आप्पासाहेबांच्या सूचनेनुसार प्रशासनाने त्या ठिकाणी पंचनामे केले मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की शहरातल्या जवळपास हजार ते पंधराशे लोकांना या ठिकाणी दिवाळीच्या दिवशी आपण दहा हजार रुपयांची आर्थिक मदत शासनाच्या तिजोरीतून आपण त्यांना करू शक शकलो आमच्या समाजासाठी शहरातले जे काही बुद्धविहार आहेत त्या बुद्धविहारांच्या सुशोभीकरणासाठी त्या ठिकाणच्या सेवा सुविधांसाठी आप्पासाहेबांनी आम्हाला भरघोस निधी या ठिकाणी दिलेला आहे त्याच्यामुळे निश्चितपणे दलित जनता ही यावेळेलाही आणि विधानसभेला सुद्धा आप्पासाहेबांच्या पाठीशी शिवसेनेच्या पाठीशी होती आणि आता सुद्धा एकतर्फी विजय हा शिवसेनेचा या पालिकेवर होणार आहे अठ्ठावीसच्या अठ्ठावीस जागा या शिवसेनेच्या निवडून येतील असा आम्हाला विश्वास वाटतो